नमस्कार. सन्माननीय राजसाहेब ठाकरे चांगलं वक्तृत्व लाभलेले, परंतु राजकारणामध्ये योग्य दिशा कधीच न सापडल्यामुळे कायम स्वतः संभ्रमात राहून आपल्या बरोबरच्यांनाही संभ्रमात ठेवणारे नेते. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर किंवा पडावं लागल्यानंतर जे काही असेल, परंतु त्यानंतर गेल्या तब्बल अठरा वर्षांमध्ये राजसाहेबांना कधीही एकाच राजकीय भूमिकेवरती ठाम राहता आलेलं नाही, हे वास्तव आहे. कधी कडवट सनातनी हिंदुत्वाचं समर्थन, तर कधी थोडे पुरोगामी पुरोगामी वाटतील असे विचार, कधी मोदींची भक्ती आणि गुणगौरव, तर कधी मोदींचा विरोध, कधी शरद पवारांचं कौतुक तर कधी त्यांच्यावरती टीका. आपण नेमकं कोणत्या भूमिकांवरती ठाम राहावं याबाबत Raj Thackeray यांच्या मनामध्ये कायम गोंधळ सुरू असल्याचं दिसत आलेलं आहे. त्यांच्या पक्षाच्या घोडदौडीला जी खीळ बसली त्याचं हेच महत्त्वाचं कारण आहे. अर्थात त्यांना किंवा त्यांच्या समर्थकांना हे कधीच मान्य होणार नाही, परंतु ते असो, त्यांच्या राजकारणाची समीक्षा हा काही आपल्या आजच्या एपिसोडचा विषय नाही. काल त्यांनी sharad pawar रायगडावरती जाऊन आल्यानंतर जे काही भाष्य केलं त्यावर बोलण्यासाठी आजचा हा एपिसोड आहे. तुम्ही पाहिलं होतं का Raj Thackeray काल काय बोलले होते या सगळ्या गोष्टीवरती, शरद पवारांवरती? नसेल पाहिलं तर प्रथम ते ऐका.
आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे sharad pawar, आज त्यांना रायगड आठवला. हे मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतं मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही. म्हणजे शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात, अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं.
ऐकलत? आता यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी स्वतःच sharad pawar यांच्या पुण्यात घेतलेल्या ज्या मुलाखतीचा दाखला किंवा संदर्भ दिलाय त्यात आपण sharad pawar यांना हाच प्रश्न त्या मुलाखतीमध्ये विचारला होता असं म्हटलेलं आहे, बरोबर? मग sharad pawar यांनी त्यांचा तो प्रश्न त्यावेळी अनुत्तरित ठेवला होता का? मला तुमच्या या प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही असं sharad pawar त्यावेळेला काही म्हणाले होते का? याबाबत मात्र ते काल काही म्हटले नाहीत. परंतु ती मुलाखत सोशल मीडियावरती उपलब्ध आहे माझ्या मते, कोणीही ती पाहू शकतो. तुम्ही शाहू फुले आंबेडकर यांचं नाव नेहमी घेता, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत नाहीत, असं का? अशा आशयाचा तो प्रश्न Raj Thackeray यांनी त्यावेळी त्यांना विचारला होता आणि त्याला उत्तर देताना शाहू फुले आणि आंबेडकर या तिघाही महामानवांचे छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श होते, त्यामुळे या तीनही थोर महापुरुषांची नावं घेतली की त्यामध्ये शिवाजी महाराजांचं नाव अध्यारूत असतंच, अशा आशयाचं उत्तर sharad pawar यांनी दिलेलं आहे. आता हे उत्तर जर Raj Thackeray यांना त्यावेळी पटलं नसेल किंवा समजलं नसेल तर त्यांनी पुन्हा त्याबाबत तेव्हाच अधिक स्पष्टीकरण विचारलं होतं का? तर नाही.
परंतु त्यानंतर आता अलीकडे मात्र पुन्हा ते हा मुद्दा काढताना दिसत आहेत. खरं तर हे सगळंच अतिशय बालिश आहे. किमान या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांना न मानणारा एकही सर्वसामान्य माणूस जिथे मिळणार नाही तिथे कोणी राजकीय व्यक्ती किंवा नेता, आणि त्यातही sharad pawar यांच्यासारखा ज्येष्ठ नेता शिवाजी महाराजांना मानत नाही असा आरोप करणं हे अतिशय अप्रगल्भतेचं आणि बालिशपणाचं लक्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करण्यासाठी नित्य नियमाने रायगडावर गेलं पाहिजे किंवा उठता बसता त्यांचा उल्लेख केला पाहिजे असं मानणाऱ्यांचं शिवप्रेम हे केवळ दिखाऊ स्वरूपामध्ये मोडतं. ज्यांच्या अंतर्मनात महाराजांविषयी आदर आहे ते अशा दिखाऊ आणि उथळ गोष्टी करण्याला प्राधान्य देण्याऐवजी महाराजांचे आचार विचार आपल्या कृतीतून कसे सत्यामध्ये प्रत्यक्षात उतरवता येतील त्याचा विचार करत राहतात. काय आहे की सन्माननीय Raj Thackeray साहेबांवरती दिवंगत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचा मोठा प्रभाव आणि पगडा आहे. त्यांनी पूर्वी रायगडावर जाऊन त्यांच्या मुलाखती वगैरे घेतल्याचं सुद्धा मला स्मरत आहे. बाबासाहेब पुरंदरे, संभाजी भिडे, मिलिंद एकबोटे आणि अशाच विचारांची जी सगळी मंडळी आहेत जे इतिहासाचा विपर्यास करून केवळ हिंदुत्ववादी शिवाजी महाराज समोर मांडत आलेल्या लोकांच्या सन्माननीय Raj Thackeray यांच्यावर या लोकांचा पगडा आहे. आणि sharad pawar हे छत्रपती शिवाजी महाराज केवळ हिंदू नव्हे तर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते आणि धर्म मार्तंडांचे नव्हे तर रयतेचे राजे होते असं मानणारे आहेत. हा दोन विचारधारांमधील भेद किंवा फरक आहे आणि तो वर्षानुवर्षे आपल्या या महाराष्ट्रात चालत आलेला आहे. हिंदवी स्वराज्य म्हणजे या प्रदेशात राहणाऱ्या साऱ्यांचं असा त्याचा व्यापक अर्थ आहे. तो धार्मिक अर्थाने घेण्याचा शब्द नाही तर महाराजांच्या स्वराज्याच्या भूप्रदेशाची व्याख्या स्पष्ट करणारा शब्द आहे. या देशात शिक्षण, लिहिणं, वाचणं हे सगळं वर्षानुवर्षे एका ठराविक वर्गाची मिरासदारी, मक्तेदारी राहिलेली होती. त्या वर्गाव्यतिरिक्त अन्य सगळे क्षुद्र आणि क्षुद्रांनी वाचायचं नाही, अध्ययन करायचं नाही, लिहायचं नाही हे असे सगळे नियम होते. महात्मा ज्योतिराव फुले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सनातन्यांशी, वर्ण वर्चस्ववाद्यांशी लढून हे लिहिण्या वाचण्याचे अधिकार आपल्या सगळ्यांना मिळवून दिले. मग आपण म्हणजे क्षुद्र लोक, तुम्ही, आम्ही, आपण सगळे, आपल्यातील काही जण शिकले, लिहू लागले, वाचू लागले, त्यातील काही जण इतिहास संशोधनाकडे वळले आणि मग त्यातून तोवर जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक दडवला गेलेला इतिहास समोर येऊ लागला. आपले शिवाजी महाराज केवळ शाहिस्तेखानाची बोटं छाटणं किंवा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणं इतक्यापुरतेच मर्यादित नव्हते, तर आपले शिवाजी महाराज त्यापलीकडेही खूप खूपच महान होते. हे डॉक्टर आह साळुंखे सरांनी पुढे आणलं, हे श्रीमंत कोकाटेंनी पुढे आणलं, हे इंद्रजित सावंत यांनी पुढे आणलं, हे प्राध्यापक जयसिंगराव पवार सरांनी पुढे आणलं, हे माम देशमुख यांनी पुढे आणलं, हे ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महारव यांनी पुढे आणलं, हे गोवि कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी पुढे आणलं, आणखीसुद्धा अनेक मंडळी. परंतु जवळपास या सगळ्यांनाच बिग्रेडी म्हणून या वर्णवर्चस्ववाद्यांनी, हिंदुत्ववाद्यांनी कायम हिनव हिनवलं.
परंतु त्यामुळे खचून न जाता या आणि अशा सगळ्यांनी आपलं संशोधन, आपला अभ्यास सुरूच ठेवला आणि त्यातून आपले शिवाजी महाराज हे जातीपातीच्या, धर्मभेदांच्या भिंतींच्या पलीकडे किती विशाल, किती महान आणि किती लोकोत्तर युगपुरुष होते त्याचं खरं वास्तव चित्र आपल्या सगळ्यांसमोर उभं राहिलं. सन्माननीय Raj Thackeray यांच्यापैकी कोणाही सोबत कधीही नव्हते. ते कायम त्यांच्या बाबासाहेब पुरंदरेंच्या समवेतच होते. स्वतः बाबासाहेब पुरंदरे एकदा स्पष्टपणे म्हणाले होते की मी काही इतिहास संशोधक नाही, मी काही इतिहासाचा अभ्यासक नाही, तर मी एक शाहीर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या गोष्टी माझ्या ऐकण्यात वाचण्यात आहेत त्यांची स्तुती करणारा मी एक शिवशाहीर आहे. परंतु त्यांच्या या प्रामाणिक कथनाकडे दुर्लक्ष करून सन्माननीय Raj Thackeray असोत किंवा या राज्यातील आणखीन त्यांच्या विचारांचे असंख्य लोक असोत, हे सगळे कायम बाबासाहेब पुरंदरेंना इतिहास संशोधक मानत आले आणि त्यांनी रंगवलेले शिवाजी महाराज हेच पूर्ण खरे मानत राहिले. मागील पाच सहा दशकांमध्ये बहुजन समाजातील अभ्यासकांनी, इतिहास संशोधकांनी समोर आणलेले वास्तव खरे शिवाजी महाराज मात्र हे लोक धुडकावत राहिले, हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. परंतु त्याचवेळी या सगळ्या बहुजन समाजातील इतिहास संशोधकांच्या, अभ्यासकांच्या पाठीशी sharad pawar वेळोवेळी ठामपणे उभे राहिले, ही वस्तुस्थिती आहे. कायम रायगडावर जाण्यापेक्षा आणि उठता बसता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत राहण्यापेक्षा हे काम अधिक मोलाचं आहे. या वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करून शरद पवारांवरती ते महाराजांचं नाव घेत नाहीत वगैरे टीका करणं हे अतिशय बालिश आणि हास्यास्पद आहे. ते संभाजी भिडे वगैरे नाही का, तरुणांच्या सहली कुठे कुठे गडकिल्ल्यांवरती नेतात म्हणे, त्याला काय ते दौड की काय असं काहीतरी नाव देतात. तर किल्ल्यावरती गेल्यावरती ते मुलांना म्हणतात, पहा तुम्ही किल्ल्यावर चढता चढता तुम्ही घामाघूम झालात, तर महाराज हत्ती कसे काय गड गडावरती आणत असतील. मग ती सगळी मुलं आपल्या गुरुजींनी विचारलेल्या त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यामध्ये मग्न होतात. मग कोणी म्हणतं हत्ती लहान असताना ते गडावर आणत असतील, कोणी म्हणतं ते पिल्लू असतानाच गडावर आणत असतील. सगळा वेळ त्यावरती जातो या अशा सगळ्या गोष्टींमध्ये. महाराजांचा खरा इतिहास मात्र बाजूला राहतो. तसं आहे हे सगळं. महाराजांचं उठता बसता नाव घेणारे खरं तर त्यांच्या नावाने स्वतःच्या पक्षाची किंवा राजकारणाची दुकानदारी पुढे रेटत असतात आणि महाराज ज्यांच्या हृदयात आहेत, मनात आहेत, ते शांतपणे आपल्यावरती कितीही मानसिक हल्ले झाले, कितीही आपल्याला मानसिक टॉर्चर करण्याचा प्रयत्न झाला, कितीही आपल्यावरती बालिश आरोप झाले, आपल्याला संपवण्याचा कितीही प्रयत्न झाला तरी त्याकडे दुर्लक्ष करून आपलं मार्गक्रमण आपण ठरवलेल्या दिशेने सुरू ठेवतात. आपल्या या मराठी राज्याचे संस्थापक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचार विचारांशी द्रोह करणारी, या महाराष्ट्राला गुजरातच्या दावणीला बांधणारी, इथल्या रयतेला जातीपातीच्या आणि धर्माच्या मुद्द्यांवरून एकमेकांच्या विरोधामध्ये उभे करणारी, सत्तेच्या ताकदीवरती उन्मत्त आणि शिरजोर झालेली राजवट उलथवून टाकण्यासाठी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षात सगळ्या समविचारी लोकांना सोबत घेऊन लढण्यासाठी सज्ज झालेल्या sharad pawar यांच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचाच आदर्श असणार हे नक्की.
तुमचं काय सन्माननीय राजसाहेब ठाकरे, दरवेळी बदलणाऱ्या तुमच्या राजकीय भूमिकांनुसार आता यावेळची तुमची भूमिका नेमकी कोणती असणार आहे? असो, शरद पवारांवरती कोणी काही टीका केली तर त्याचं उत्तर द्यायला त्यांच्या पक्षाचे नेते, ते स्वतः किंवा त्यांचे प्रवक्ते समर्थ आहेत. आपल्याला ते काम करण्याची खरं म्हणजे काहीच आवश्यकता नाही. परंतु आपल्या अभिव्यक्तीच्या कालच्या की परवाच्याच एपिसोडमध्ये मी म्हटलं आहे त्यानुसार तसंच वयाच्या या टप्प्यावरती सगळीकडून हल्ले आणि आक्रमक आक्रमण होत असताना त्यांनी नामोहरम व्हावं यासाठी घरचे आणि दारचे अशा अनेकांनी कंबर कसलेली असताना ते ज्या उमेदीने आणि ज्या जिद्दीने लढण्यासाठी उभे राहिलेत ते सगळं मला फार प्रभावित करतं अतिशय. आणि म्हणून सन्माननीय Raj Thackeray यांनीही त्यांच्यावरती काल हल्ला चढवल्यानंतर पुन्हा आज त्यावरती काही भाष्य करावं असं वाटलं इतकंच. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा जिव्हाळ्याचा आपुलकीचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.